श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. स्वामी भक्ती चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. स्वामींच्या सेवेत आनंदी आहात, सुखी आहात, असेच राहा आणि स्वामी तुमच्या सर्व सदिच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना आणि स्वामींचा आशीर्वाद घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्र चालू आहे, सर्वत्र देवीची उपासना, स्तोत्र, मंत्र चालू आहेत, उपवास चालू आहेत. तर आज आपण नवार्ण मंत्राचा गूढार्थ काय आहे तो आज बघणार आहे. माता भगवती जगज्जननी आहे, दुर्गा आहे. मातेच्या साधनेत नवार्ण मंत्राला महामंत्राचे स्थान आहे. नवार्ण म्हणजे नऊ अक्षरांचा मंत्र. या मंत्रामध्ये नवग्रहांना नियंत्रित करण्याची शक्ती आहे. हा महामंत्र इतर साऱ्या मंत्रांपेक्षा व स्तोत्रापेक्षा श्रेष्ठ आहे. भगवती दुर्गेचे प्रामुख्याने तीन रूपे आहेत, महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती. या तिन्ही रूपांची साधना करण्यासाठीचा हा अतिप्रभावी असा बीजमंत्र आहे. त्याचबरोबर मातेच्या नऊ रूपांचा हा एक संयुक्त मंत्र आहे, ज्याने नवग्रहांना शांत केले जाते. ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा तो मंत्र आहे. नऊ अक्षरांच्या या अति अद्भुत नवार्ण मंत्रामध्ये दुर्गा देवीच्या नऊ शक्ती सामावलेल्या आहेत, ज्यांचा संबंध नवग्रहाशी आहे. ऐं महासरस्वतीचा बीजमंत्र आहे, ह्रीं महालक्ष्मीचा बीजमंत्र आहे, क्लीं महाकालीचा बीजमंत्र आहे. याचबरोबर नवदुर्गेच्या मंत्राप्रमाणे म्हणजेच प्रथम शैलपुत्रीच, द्वितीयं ब्रह्मचारिणी, तृतीय चंद्रघंटेति, कुष्मांडेति चतुर्थकम, पंचमं स्कंदमातेति, षष्ठं कात्यायनीति च, सप्तम कालरात्रीति, महागौरीति चाष्टमं, नवमं सिद्धिदात्री च नवदुर्गा प्रकीर्तिता. उत्कानेतानि नामानि ब्रह्मणैव महात्मना. ऐं प्रथम शैलपुत्री सूर्य, ह्रीं द्वितीय ब्रह्मचारिणी चंद्र, क्लीं तृतीय चंद्रघंटा मंगळ, चा चतुर्थ कुष्मांडा बुध, मुं पंचम स्कंदमाता बृहस्पती, डा षष्ठम कात्यायनी शुक्र, यै सप्तम कालरात्री शनी, वि अष्टमम महागौरी राहू, चै नवमम सिद्धिदात्री केतू.
नवार्णव मंत्राचे प्रथम बीज ऐंपासून दुर्गा देवीच्या पहिल्या शक्ती माता शैलपुत्रीची उपासना केली जाते, ज्यात सूर्यग्रहाला नियंत्रित करण्याची शक्ती सामावली आहे. नवार्णव मंत्राचे द्वितीय बीज ह्रींपासून दुर्गा देवीच्या द्वितीय शक्ती माता ब्रह्मचारिणीची उपासना केली जाते, ज्यात चंद्रग्रहाला नियंत्रित करण्याची शक्ती सामावली आहे. नवार्णव मंत्राचे तृतीय बीज क्लींपासून दुर्गा देवीच्या तृतीय शक्ती माता चंद्रघंटाची उपासना केली जाते, ज्यात मंगळ ग्रहाला नियंत्रित करण्याची शक्ती सामावली आहे. नवार्ण मंत्राचे चतुर्थ बीज चापासून दुर्गा देवीच्या चतुर्थ शक्ती माता कुष्मांडाची उपासना केली जाते, ज्यात बुध ग्रहाला नियंत्रित करण्याची शक्ती सामावली आहे. नवार्ण मंत्राचे पंचम बीज मुम पासून दुर्गा देवीच्या पंचम शक्ती माता स्कंदमाता ची उपासना केली जाते, ज्यात बृहस्पती ग्रहाला नियंत्रित करण्याची शक्ती सामावली आहे. नवार्ण मंत्राचे षष्ठ बीज डापासून दुर्गा देवीच्या षष्ठ शक्ती माता कात्यायनीची उपासना केली जाते, ज्यात शुक्र ग्रहाला नियंत्रित करण्याची शक्ती सामावली आहे. नवार्ण मंत्राचे सप्तम बीज यईपासून दुर्गा देवीच्या सप्तम शक्ती माता कालरात्रीची उपासना केली जाते, ज्यात शनिग्रहाला नियंत्रित करण्याची शक्ती सामावली आहे. नवार्ण मंत्राचे अष्टम बीज वी पासून दुर्गा देवीच्या अष्टम शक्ती माता महागौरीची उपासना केली जाते, ज्यात राहू ग्रहाला नियंत्रित करण्याची शक्ती सामावली आहे. नवार्ण मंत्राचे नवम बीज चैपासून दुर्गा देवीच्या नवम शक्ती माता सिद्धिदात्रीची उपासना केली जाते, ज्यात केतू ग्रहाला नियंत्रित करण्याची शक्ती सामावली आहे. या त्रिशक्ती जगदंबा सर्वार्थ सिद्धी मंत्रात एक अशी अलौकिक ऊर्जा समाहित आहे, ज्याची तुलना अन्य कोणत्याही मंत्राशी करू शकत नाही. या मंत्रात हजारो गायत्री मंत्राची ऊर्जा समाहित आहे. हा मंत्र मारण, मोहन, वशीकरण तथा उच्चाटन या क्षेत्रात पूर्ण प्रभावक आणि साऱ्या कालकुचक्रांचा नाशक आहे. मारण म्हणजे क्रोध, मद, लोभ आदीचा नाश करणे. यामुळे आपल्या शत्रूचा पराजय करू शकतो. या मंत्राच्या जपाने शत्रू पक्षाची शक्ती क्षीण केली जाते. मोहन मोहन म्हणजे आपल्या इष्टमाता भगवतीला प्रसन्न करणे. वशीकरण या मंत्राने आपल्या मनाला पूर्णपणे वश केले जाते. आपल्या मनावर अधिकार प्राप्त केला जातो. उच्चाटन या मंत्राद्वारे मोह, ममता, लिप्तता आदी त्याग करून साधक मोक्षप्राप्तीसाठी प्रयासरत राहतो आणि स्वतःला भौतिक जगतापासून दूर करून आध्यात्मिक जगताशी नाते जोडले जाते.
या मंत्राच्या जपात उपर्युक्त भाव साधकाच्या प्रथम चरणाची पात्रता प्राप्त करण्यापर्यंतच राहिली पाहिजे. त्याच्या पुढे भावक्षेत्रात अन्य लाभ घेण्यासाठी या महामंत्राचा लाभ पूर्ण पात्रता प्राप्त सद्गुरूंच्या मार्गदर्शनानेच प्राप्त केला जाऊ शकतो. या त्रिशक्ती जगदंबा सर्वार्थ सिद्धी मंत्राचा प्रभाव साधकांसाठी पारसमणीसारखा कार्य करत असतो. साधक जेवढा या मंत्राच्या ऊर्जेने एकाकार होतो तेवढा तो प्रकृती सत्तेशी एकाकार होत जातो. या मंत्राचा उपयोग करून साधक आपल्या आध्यात्मिक जीवनात पूर्णता प्राप्त करू शकतो. अशा प्रकारे आज आपण नवार्ण मंत्राचा गुढार्थ बघितला आहे. याप्रमाणे ह्या नवरात्रीमध्ये नवार्ण मंत्राचा जितक्या जास्तीत जास्त आपल्याला जप करता येईल तेवढा आपल्याला जप करायचा आहे. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. गुरुमाऊली चरणार्पणमस्तू. धन्यवाद. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे. श्री दुर्गायै नमः.